maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
अंध व्यक्तींनी बनवलेल्या राख्यांना पिंपरी चिंचवडमध्ये मोठी मागणी. पिंपरी चिंचवड शहरातील आस्था राखी सेंटर येथे अंध व्यक्ती वर्षभर मनोभावे राख्या तयार करतात. या राख्या विविध डिझाईनमध्ये रंगीत आणि आकर्षक पद्धतीने बनवल्या जातात. सध्या राखी पर्वानिमित्त या राख्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून विक्री केंद्रावर मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. विशेष म्हणजे प्रत्येक राखीवर सर्वात श्रेष्ठदान नेत्रदान हा सामाजिक संदेश देण्यात आला आहे. अशा उपक्रमातून एकीकडे अंध व्यक्तींना रोजगार मिळत असताना दुसरीकडे समाजात नेत्रदानाबाबत जागरूकता पसरवली जाते आहे. या अनोख्या उपक्रमाचा आढावा महाराष्ट्र एटीन न्यूजचे संपादक देवा भालके यांनी घेतला आहे.
आपण बघतोय की पिंपरी चिंचवड शहरच नव्हे तर अख्ख्या जगामध्ये जो सण उत्सव साजरा कर करण्यात येतो तो म्हणजे बहीण भावाचा रक्षाबंधन. आणि या रक्षाबंधनला आपण बघतोय की आस्था राखी या ठिकाणी जे ब्लँक व्यक्ती असतात, जे अंध व्यक्ती असतात, त्यांच्याद्वारे जे आहे ते राख्या बनवण्याचं काम ह्या ठिकाणी केलं जातं आहे आणि त्यांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी अ, आस्था राखी जे आहे ते अ, वर्षभर हे काम करत असते. आणि आपण बघू शकताय की या ठिकाणी अलग अलग डिझाईनमध्ये अ, ज्या राख्या ज्या आहेत त्या बनवलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या प्रत्येक राख्यावरती एक संदेश दिला जातो आहे की या ठिकाणी नेत्रदान करा असा या राख्यावरती एक आगळा वेगळा संदेश जो आहे तो दिला जातो आहे. त्याच मा त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे छोटे मुलं आहेत त्या छोट्या मुलांसाठी छोटा भीम, जे क्रिस असेल, अ, मोटू पतलू असेल, अशा ज्या राख्या आहेत त्या अ, छोट्या मुलांसाठी बनवल्या अ, गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि एकंदरीत ज्या दुकानाचे अ, मालक जे आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, एकंदरीत राखी बनवण्यासाठी किती टाईम लागतोय?
आमचं तर तसं वर्षभर काम असतं. बाराही महिने आपलं राखीचंच प्रोडक्शन असतं आणि म्हणजे नोव्हेंबरपासून ते आपण लगभग मे जूनपर्यंत आपलं पूर्ण कॅटलॉगसहित सगळं तयार झालेलं असतं. त्याच्यानंतर जे काय आपण मार्केटला सेलिंग हे करतो आणि जे महाराष्ट्राच्या बाहेरचे ऑर्डर वगैरे जे काही आहे ते आपण जानेवारीपासून चालू करतो.
अ, एकंदरीत आपण जर बघितलं तर सध्याच्या घडीला महागाईचा जमाना आहे. महागाईच्या जमान्यामध्ये राखी बनवण्यावरती किंवा राख्यावरती त्याचा काही असर पडलेला आहे का?
तसं तर काही एवढा असर नाही पडलेला, परंतु राख्या हँडमेड असतात. जेवढं हस्तकलाचं काम आहे हे जे काही म्हणजे आप जी क्रिएटिव्हिटी किंवा जे आपण म्हणतो ते सगळं हातानेच बनवल्या जातात. तर जी काही म्हणजे आहे क्रिएटिव्हिटी ती राख्यांच्या ह्याच्यात मग व्हॅल्यू ती आपण मोजू नाही शकत, परंतु असं काही जास्त इफेक्ट नाही झालेला.
अ, एकंदरीत आपण जर बघितलं तर सध्या ऑनलाईनचं प्रमाण जास्त वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर एकंदरीत ऑनलाईनच्यामुळे आपल्या ज्या म, व्यवसाय आहे त्या व्यवसायावरती काही परिणाम पडलेला आहे का?
नाही, जास्त काही प व्यवसायावर परिणाम तर काही पडलेला नाही. आपणही सुद्धा आत्ता जी म्हणजे मॉडर्न एरा आहे ह्याच्यात आपण पण थोडंफार ऑनलाईनला लक्ष देतो आहे. पण जेवढं तुम्ही लोकल शॉप्सला किंवा लोकल रिटेल स्टॉल्स वगैरेवर राख्या घेता तेवढं म्हणजे बरं राहतं. सगळ्यांना रोजगार मिळतो. जे आपल्याकडे अंध लोकं काम करतात त्यांच्या हातांना रोजगार मिळतो, त्यांना म्हणजे घर त्यांचं चालतं त्या ह्याच्यावर. आपल्याकडे काही मतिमंद मुलं आहेत, गरजू महिला आहेत, आपण त्यांना रोजगार देतो. तर ती एक म्हणजे एक चांगली बाब आहे.
अ, एकंदरीत आपण जर बघितलं तर प्रत्येक राख्यामध्ये नेत्रदान करा असा आगळा वेगळा जो संदेश दिला गेला आहे. अ, एकंदरीत आपल्याकडे जे राख्या बनवणारे व्यक्ती जे आहेत ते देखील अंध आहेत.
बरोबर.
तर अ, हा संदेश नागरिकापर्यंत पोहोचावा यासाठी तुम्ही तो प्रत्येक राखीवरती संदेश दिला गेला आहे. तर एकंदरीत काय सांगाल, नागरिकांना काय आव्हान कराल?
आपल्या प्रत्येक राख्यांवर आपलं म्हणजे दोन हजारपासून जे आपलं चालू आहे, आपल्या पंचवीस वर्ष झालेत यावर्षी, आपल्या प्रत्येक राखीवर नेत्रदान श्रेष्ठदान हा संदेश दिलेला आहे. लोकांपर्यंत जनजागृती व्हावी, नेत्रदान श्रेष्ठदान, I donation ह्याचं मेसेज व्हॅल्यू लोकांपर्यंत कळावी आणि आपल्याकडं जे अंध लोकं काम करतात, ज्यांना आपण रोजगार देतो, त्यांना त्यांची एक बा भावना लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून आपला म्हणजे हा संदेश प्रत्येक राखीवर दिला झालेला आहे.
काही अ, महिला भगिनी ज्या आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्या देखील या आस्था सेंटर राखी सेंटर या ठिकाणी राख्या खरेदी करण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांना या वर्षीच्या राख्या कशा वाटल्या, काय वाटल्या आणि अ, एकंदरीत काय भावना आहेत त्यांच्या, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बरं, एकंदरीत अ, अनेक महिला भगिनी ज्या आहेत त्या या आस्था राखी सेंटर या ठिकाणी खरेदीसाठी अ, आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि एकंदरीत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की अ, नेमकी त्यांना या वर्षीचं रक्षाबंधन जे आहे ते कसं वाटलं आणि अ, एकंदरीत राख्या खरेदी करताना पूर्वीचा काय अनुभव होता त्यांचा, आत्ताचा काय अनुभव आहे, पूर्वीचं डिझायनिंग आणि आत्ताच्या डिझायनिंगमध्ये काय फरक आहे आणि आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, एकंदरीत अ, आपण जर बघितलं तर रक्षाबंधन हा बहीण भावाचा अतूट नात्याचा सण असतो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुम्ही राख्या खरेदी करण्यासाठी आलात, काय वाटतं एकंदरीत बदलतं जग, या जगामध्ये पूर्वीचे रक्षा राखी जे असेल आत्ताची राखी, काय फरक जाणवतोय तुम्हाला?
अ, तसं खरं म्हणायचं गेलं तर सगळ्यांना आधी अ, रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. अ, माझ्या मते तरी रक्षाबंधन हा असा सण आहे जो आत्ताचा काय किंवा शंभर वर्ष आधी काय, हा जवळजवळ मला वाटतं गेल्या तीन हजार वर्षांपेक्षा किंवा अधिक वर्षांपेक्षा आपण साजरा करतो. आणि रक्षाबंधन हा भाव भाऊ बहिणाच्या प्रेमाचा सण आणि संरक्षणाच्या वचनाचा सण आहे. सो ज्याच्यामध्ये जेव्हा एखादी बहीण भावाच्या हातावरती राखी बांधते, सो ती त्याच्या दीर्घ आयुष्याची आणि सगळ्या त्याच्या एकदम त्याचा आयुष्य आनंद भरून असावा असा एखादी बहीण कामना करते. आणि जेव्हा मला वाटतं एखादी बहीण जेव्हा राखी घेण्यास दुकानात जाते, सो प्रत्येक बहिणीला असंच वाटतं की माझ्या भावासाठी मी सगळ्यात सुंदर, सगळ्यात अप्रतिम राखी बांधावी. सो म्हणजे तुमचा भाऊ लहान जरी असेल, दोन वर्षाचा असेल, दहा वर्षाचा असेल किंवा एखाद्या साठ वर्षाचा जरी असेल, आपल्याला एवढी व्हेरायटी बघायला मिळते. मग लहान मुलं झाले तर त्यांच्यासाठी कार्टून झालं, छोटा भीम झाला किंवा टॉम अँड जेरी झालं, स्पायडरमॅन झाला, त्यांचा आवडता एखादा असं हिरो असेल त्याच्यासाठी झाला, किंवा आपल्या भावाला नजर लागू नये म्हणून आपण मार्केटमध्ये नजर बट्टू किंवा इविल I असं प्रोटेक्शनवाले ह्याही राखी मिळतात. सो मला तरी वाटतं की आधीच्या काळापेक्षा आता मार्केटमध्ये व्हेरायटी खूप आहेत. म्हणजे कुठली घेऊ आणि कुठली नाही असा प्रश्न आजकालच्या बहिणींना पडतो, मला तरी असंच वाटतं.
एकंदरीत आपण जर बघितलं तर हे आस्था राखी केंद्र जे आहे या ठिकाणी तुम्हाला माहितीच असेल की या ठिकाणी ज्या राख्या बनवल्या जातात त्या अंध व्यक्ती, जे गरजू व्यक्ती आहेत, अंध व्यक्ती, त्यांनी त्या भगिनींना या राख्या बनवल्या जातात. आज तुम्ही खरेदी करण्यासाठी इथं आलायत. एकंदरीत आपण जर बघितलं प्रत्येक राखीमध्ये नेत्रदान करा असा संदेश दिला गेला आहे.
हो हो.
काय भावना आहेत आपल्या?
मला वाटतं की जे जे काही काम आहे किंवा कारिगिरी आपण म्हणतो, एखादा दागिना झाला किंवा राखी म्हणताना आपण जे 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 काही मणी असतील किंवा भावना असतील ते प्रत्येक धाग्यामध्ये प्रत्येक बहीण बहिणीने अशी पिरवलेले आहे. सो प्रत्येक राखी ही तेवढीच सुंदर आहे, कुठली कमी नाही, कुठली जास्ती नाही. आणि जेव्हा आपण म्हणतो की नेत्रदान करावं, मला तरी असं वाटतं की प्रत्येक माणसाने खरंच नेत्रदान नक्कीच करावं, कारण की प्रत्येकाला एक आयुष्य बघण्याचा हक्क असतो आपण असं म्हणू शकतो, किंवा आयुष्य किती सुंदर आहे हे जगण्यासाठी हे प्रत्येकाला नक्की बघता आलं पाहिजे. आणि जेव्हा की हे जेव्हा आपल्या बहिणी जेव्हा जर जर नेत्रहीन असताना एवढं सुंदर काम करू शकतात, मग तुम्ही ॲक्च्युली विचार करा की त्यांच्याकडे जर खरंच नेत्र असेल तर अजून किती सुंदर काम करू शकतात आणि आपल्यासाठी ते आयु आपलंच आयुष्य अजून किती सुंदर बनवू शकतात.
निश्चितच आपण या ठिकाणी अनेक महिलांशी जे आहे ते संवाद साधणार आहे. ताई, एकंदरीत तुझं नाव काय आहे?
माझं नाव कीर्ती आहे. कीर्ती.
काय वाटतं एकंदरीत आपण जर बघितलं तर वर्षाचा सण, पवित्र सण मानला जाणारा रक्षाबंधन आहे, काय वाटतं, काय भावना आहेत तुझ्या?
सर, मला राहू द्या.
ठिकाणी अनेक व्यक्ती ज्या आहेत त्या राखी खरेदी करण्यासाठी आले आहेत आणि आपण एकंदरीत बघितलं तर आस्था राखी सेंटर या ठिकाणी जे अंध व्यक्ती आहेत त्यांनी ज्या या राख्या बनवलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि एकंदरीत अ, असा संदेश दिला गेला आहे की अ, नेत्रदान करा, जेणेकरून आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी अ, अंध व्यक्ती असताना देखील अशा प्रकारे डिझाईन ज्या आहेत त्या या ठिकाणी बनवलेल्या गेलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपण जर समजा नेत्रदान करून जर त्यांना अ, दृष्टीहीन केलं, दृ- दृष्टीहीनला जर आपण दृष्टी दिली तर अ, अनेक वेगळ्या व्हेरायटीज त्या व्यक्ती या ठिकाणी बनवल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक व्यक्ती ज्या आहेत ते या ठिकाणी मोठ्या संख्येने राखी राखी खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अ, एकंदरीत आपण जर बघितलं तर अनेक व्हरायटीज ज्या आहेत, अनेक डिझाईन ज्या आहेत ते या दृष्टीहीन व्यक्तींना आपल्याला बनवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि या ठिकाणी एकच नव्हे तर अनेक व्हरायटीज ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि वर्षभर या दृष्टीहीन व्यक्ती ज्या आहेत त्या या राखी बनवण्याचं काम करतायत. आणि आस्था राखी ज्या आहेत त्या दृष्टीहीन जे व्यक्ती आहेत त्यांना रोजगार देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी करताना पाहायला आपल्याला मिळत आहे. महाराष्ट्र एटीनसाठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.